भाजपच्या कुठल्या गोष्टीला आकर्षित होऊन शंभू भाजपमध्ये गेला नव्हता. त्यावेळेचा प्रसंग असा झालता आणि त्याच्यामुळं काही घटनामुळं आपण मला वाटलं बाजूला गेलो. प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगतो, राजकारणात असेल, समाजकारणात असेल, तुम्हाला सांगतो नोकरी धंद्यामध्ये असेल, एवढी आपण तुम्हा सगळ्यांना लोकांना आणि तुम्हाला आम्ही न्याय दिलाय. आज जिथं दादा असेल, यशपाल असतील, हे सगळी मंडळी तुम्ही आमच्या बंधूंनो, मला या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगायचं आहे, बाबासाहेबांनी तुम्हाला मताचा अधिकार दिलाय. हा पवित्र अधिकार तुम्हाला ह्यासाठी दिलाय की भविष्यामध्ये दुसऱ्याला न्याय किंवा तुम्हाला सांगतो दुसऱ्याला दयाची भीक मागण्यासाठी नाही, तर तुम्ही स्वतःला स्वतःचा न्याय देऊ शकता. ही ताकद बाबासाहेबांनी. ज्यावेळेस या देशाला स्वातंत्र्य मिळालं, देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि केंद्रामध्ये ज्यावेळेस आपलं राजाभाऊ मंत्रिमंडळ स्थापन झालं, त्यावेळेस बाबासाहेबांना सुद्धा मला वाटतं त्या मंत्रिमंडळात मानाचं स्थान मिळालं होतं. आणि दिल्लीचं शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ आपलं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, इंग्रज ब्रिटिशांना बाहेर हाकलल्यानंतर आपले मंत्री, आपले नेते काय करतायत हे बघण्यासाठी दिल्लीवरनं ते पंजाबहून दिल्लीमध्ये आले आणि रात्री 2-2:30 वाजता ते सर्व कॅबिनेट राज्यमंत्र्याच्या बंगल्याने फिरत. त्यावेळेस सिक्युरिटी वगैरे एवढं काही नव्हतं, सगळ्या बंगल्याच्या लाईट बंद होते, बाबासाहेबांच्या बंगल्याची लाईट चालू होती. बाबासाहेबांच्या <clears throat> बंगल्यापाशी आमचे पंजाबचे सगळे शेतकरी मंडळ गेलं आणि त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, त्यांनी त्या दारावर असलेल्या त्यांच्या द्वारपालाला विचारलं, हा बंगला कुणाचा आहे? त्यांनी सांगितलं की भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. म्हणजे आणि जागेत ते म्हणले हो. मग त्यावेळेस ते बाबासाहेबांना भेटण्याची इच्छा केली. त्यांची कुजबूज ऐकून बाबासाहेब बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर त्यांनी त्या सगळ्या शेतकऱ्यांना विचारलं, बाबांनो काय काय अडचण आहे? त्यावेळेस ते उत्सुकताने शेतकऱ्यांनी विचारलं, बाबासाहेब सगळे झोपले, तुम्ही जागे का? त्यावेळेस बाबासाहेबांनी सांगितलं, ह्यांचा समाज जागृत आहे म्हणून ते झोपले, माझा समाज झोपलाय म्हणून मी जागतो.
असे महान विचार असणारे बाबासाहेब आंबेडकर यांचे तुम्ही अनुयायी आहेत. त्यांच्या विचारावरती जग चालते, मग त्यांच्या विचारावरती तुम्ही स्वतःला घडवण्याचा प्रयत्न करा, लाचारी करू नका. माझ्या सगळ्या युवक बांधवांना मी या ठिकाणी सांगतो, अजितदादाचा अनुयायी अजित पवारचं इथं कोण उमेदवार आहे? संजय शिंदे. अजित पवारांचा तो सहकारी. मग एक क्लिप तुम्ही बघितली असेल, अजित दादा असंच कुणाला तरी काहीतरी सांगताना एक माणूस मध्ये म्हणला, ओ दादा, ओ दादा, ओ दादा. ते म्हणलं, ए गपरे दादा न पादा म्हणला का नाही? मग तिकडे हे जाते ते पादा, हे खरे आमचे दादा. या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करा. आणि या ठिकाणी मी सगळ्या माता भगिनींना सुद्धा विनंती करणार आहे. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, आमच्या आजोबापासून वडिलापासून आज आहे आम्ही तुमच्या ताटात बसून भाकर खातो. हे फक्त भाषणात बोलत नाही, 100 ठिकाणी तुम्हाला दाखवतो आणि बसून खातो, आनंदात खातो. आम्ही कधी तुम्हाला सांगतो भेदभाव तुमच्या बाबतीत केलेला नाही आणि तो करणार बी नाहीये. मला वाटतं गुजरातचे थोर संत होते, त्यांचं नाव शर्मा काहीतरी असंच होतं. त्यांनी त्यावेळेस सांगितलं की आमच्या दलितांना त्यांनी सांगितलं हरिजन, हरिजन म्हणजे ही देवाची हरीची मुले आहेत. म्हणून आता तर तो काळ राहिला नाही, तुमच्या आमच्यात भेदभाव राहिला नाही. आता इथून पुढच्या काळामध्ये जातपात नावाचं हेच राहणार नाहीये. पण मला या ठिकाणी सांगायचंय की आज आमचे यशपाल दादा असतील, आमचं हितेश दादा असेल, MD असेल, आमचे अनिल वकील साहेब असेल, शेखर गाडी आहेत, आमचे दाखतोडे, आता बाकीचे सगळ्यांचे नाव घेत नाही, आमचे रामभाऊ राजाभाऊ कदम आहेत, हे सगळी माणसं आमच्या पाठीशी आहेत. आणि भविष्यात कुठेही राजकारणात असो, समाजकारणात असो किंवा अन्य ठिकाणी असो, दलितांना बरोबर घेऊन त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना न्याय देऊन आणि आमच्या बरोबर ते त्यांना ठेवून तुम्हाला न्याय द्यायचं काम मी आणि तुम्हाला सांगतो नारायण आबा करत. आज नारायण आबाला मत द्यायचं नाहीये तर बाबासाहेबांचे विचार जागृत ठेवण्यासाठी पवार साहेबाच्या तुतारीला आपल्याला मत द्यायचंय असं या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि पुढील आम्हाला आता पदयात्रेचा कार्यक्रम आहे, सगळ्याला या ठिकाणी जय भीम करतो आणि पुढे जायला परवानगी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.